नमस्कार, झटपट महत्त्वाच्या ताज्या बिग ब्रेकिंग न्यूज सध्या घेऊन आलोय. सर्व बातम्या आपल्याकडे या ठिकाणी आहे. लाडकी बहीण योजना, पीक विमा, कर्जमाफी, त्याचप्रमाणे जर बघितलं तर रेशन कार्ड संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. हवामान अंदाज, कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव सहित डिटेल बातम्या आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. राज्यात जर बघितलं तर लाडक्या बहिणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संतापलेले आहे. हायकोर्टामध्ये लाडक्या बहिणी जाणार का असा सवाल सध्या लोक करत आहे. सध्या जर बघितलं तर जे भरपूर लाडक्या बहिणींचे नाव वगळण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे भरपूर लाडक्या बहिणींना जे आता हप्त्याची रक्कम जमा होत नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी या ठिकाणी संतापलेले आहे. त्यामुळे त्यांनी जे थेट कोर्टाचा रस्ता धरण्याचं या ठिकाणी अवलंबलेलं आहे. यानंतर जर बघितलं तर जे कांदा मार्केटचे बाजारभाव आज बघितलं तर राज्यामध्ये जे कांद्याला सरासरी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1600पर्यंत मार्केट या ठिकाणी कांद्याला पाहायला मिळत आहे. 1400 क्विंटलची आवक जवळपास जे कांद्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभाव घसरताना आपल्याला या ठिकाणी कांद्याचे मार्केट आपल्याला खूपच कमी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जे बाजारभाव वाढले पाहिजे. तर आता पुढची महत्त्वाची बातमी, आता यांना राशन मिळणार नाही. तर बातमी काय आहे ते आपण जे या ठिकाणी डिटेलमध्ये बघूया. सध्या जर बघितलं तर जे आहे सविस्तर वृत्त असे आहे की गेल्या 6 महिन्यापासून रेशन दुकानातून ज्या रेशन कार्डधारकांनी धान्याची उचल म्हणजेच धान्य घेतले नसेल अशा रेशन कार्डधारकांचा धान्याचा लाभ आता बंद करण्याचा निर्देश केंद्र सरकारकडून देण्यात आलेले आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे हा निर्देश आहे अंतिम अहवाल या संदर्भात आलेला नाही. जर अंतिम अहवाल आला तर तुम्हाला त्याबद्दल माहिती दिली जाईल. यानंतर जर बघितलं तर जे राज्यामध्ये हवामान अंदाज कसा आहे ते बघूयात. राज्यामध्ये जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात आता उन्हाचा तडाखा पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात गरमट सध्या राज्यातील वातावरणामध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात जे राज्यामध्ये आता उन्हाचा तडाखा वाढला असून तापमानात मोठी वाढ पाहायला मिळत आहे. पावसाचा जर अंदाज बघितला तर कोकण किनारपट्टीतील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग वगळता कोणत्याही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढच्या काही दिवसामध्ये नाही, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. यानंतर जर बघितलं तर जे कांदा बाजारभावात घसरण झालेली आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. मात्र आता लसूण बाजारभावात सुद्धा जे मोठी घसरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर जे शेतकरी हवाल दिलेला झालेला आहे. सोयाबीनला सुद्धा बाजारभाव नाही, लसणाला बाजारभाव नाही, कांद्याला बाजारभाव नाही. मोठ्या प्रमाणात शेवग्याच्या शेंगा म्हणा किंवा काकडी म्हणा, कोणत्याही पिकाला सध्या चांगला बाजारभाव नाही. ऊसाचे सुद्धा जे हमीभाव आहे ते चांगले कमी आहेत. चांगले बाजारभाव या ठिकाणी कशालाच नाही. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. सरकारही शेतकऱ्यांकडे लक्ष देताना दिसत नाही. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की सरकारने कमीत कमी पिकांना चांगला बाजारभाव दिला पाहिजे. यानंतर पुढची दुहेरी नोंद ज्यांनी केलेली आहे, म्हणजे काहींनी काय केलेलं आहे की दोनदा नोंद केलेली आहे. म्हणजे काहींनी म्हणजे समजा जे जोडपे आहे त्यांनी नवऱ्याने आणि बायकोने दोघींनी सुद्धा जे नोंदणी ज्यावेळेस PM किसानची केली असेल त्यामुळे दोघांचाही लाभ या ठिकाणी त्यांना आता मिळणार नाही. म्हणजे दोघांपैकी एकालाच लाभ जो आहे तो मिळणार आहे. मात्र काहींनी जे आहे दोनदा नोंदणी केलेली आहे, म्हणजे हजबंड वाईफ दोघांची नोंदणी आहे, त्यामुळे जे आहे त्यांना आता ही रक्कम मिळणार नाही. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बोगस लाभार्थीसुद्धा यामध्ये पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे नमो किसान सन्मान निधी योजनेच्या पुढच्या हप्त्या संदर्भात सुद्धा मोठी अपडेट सध्या आलेली नाही. सध्या जर बघितलं तर जे आहे पुढचा हप्ता बँक खात्यावर पुढच्या 8 ते 15.